नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला देवीची प्रभावी सेवा आहे, ती कोणती सेवा आहे, ती करायची आहे, ते मी आज तुम्हाला सांगते. दुर्गा सप्तशती ग्रंथ दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ आहे. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ का करावे? आपल्या आयुष्यात अडचणी दूर करण्यासाठी, आपल्याला नजर बाधा लागली असेल ती दूर होण्यासाठी, चांगली नोकरी प्राप्त करण्यासाठी या आणि आपल्या आयुष्यामध्ये जीवनात सुख शांती प्राप्त व्हावी म्हणून आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करावा. आता हा पाठ कोण करू शकतं? तर कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा पाठ सर्वजण करू शकतात. ज्यांना वाचता येतं ते सर्वजण करू शकतात. कुलदेवतेची सेवा ही कुलदेवतेची सेवा आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना हक्क आहे की आपण ही देवीची सेवा करावी. आता आपल्याला जर समजा कुलदेवी माहीतच नाही, आपली कुलदेवी कोणती आहे ते आपल्याला माहीत नसेल, तरी पण आपण या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा आपण पाठ करू शकतो. नवरात्रीत हा पाठ करायला खूप महत्त्व आहे. आता समजा तुमच्या घरामध्ये घट बसत नसतील आणि अखंड दिवा पण तुमच्याकडे लावला जात नसेल नवरात्रीमध्ये, तरी पण तुम्ही या नवरात्रीत हे पाठ करू शकतात. आता हे पाठ आपण नवरात्रीत आपण आपल्या साध्या पद्धतीने जी रोजची पूजा करतो तशी आपण आपली रोजची पूजा करावी. देवासमोर बसून आपण दिवा लावून आपण ही रोजप्रमाणे आपली जी पूजा झाल्यावर आपण हे नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे आपण पाठ करू शकतो. तर हे पाठ करताना काही थोडेफार नियम आहेत. दुर्गा सप्तशती पाठ करताना आपण पूर्वेकडेच बसावे आणि बसण्यासाठी आपण आसनावरच बसून हा पाठ करावा. सकाळी सुचिरभूत होऊन आपण स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि नंतर आपण देवासमोर बसून पूर्वेकडे तोंड करून बसावं. आणि हा पाठ करताना आपण ग्रंथ हातामध्ये घेऊन वाचू नये, तर ग्रंथ आपण पाटावर ठेवावा, पाटावर लाल वस्त्र ठेवावे आणि त्यावरच हा ग्रंथ ठेवावा. हा ग्रंथ थोडा मोठ्या आवाजात वाचावा, अगदी मनातल्या मनात वाचू नये. पाठ वाचन करताना थोडं एका लयीत आवाजात जास्त चढ उतार न करता वाचावे. या ग्रंथाचं पाठ वाचताना जास्त हलू डोलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये. पाठ पूर्ण होईपर्यंत आसनावरून उठू नये. जांभळी आली, शिंक आली किंवा ढेकर आले तर आपण देवीची माफी मागावी आणि नंतर पुन्हा वाचनाला सुरुवात करावी. शक्यतोवर आपण भोजन करून पाठ करू नये.
पुढील नियम म्हणजे आपण ह्या पारायण जर करत असाल आपण त्यावेळेस हे पाठ चालू असताना आपण परान्न वर्ज्य करावे आणि ही सेवा कुलदेवतेची सेवा आहे, ही कुल कुलस्त्रीनेच करावी. आता ह्या ग्रंथाचे चौदा पाठ केले तर नवचंडी केल्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते. आता हे पाठ आपण सुरू कसे करावे? पाठ सुरू करताना आपल्याला आधी देवापुढे दिवा लावायचा आहे आणि नंतर आपल्याला दिवा लावून झाल्यावर आसनावर बसून दुर्गा सप्तशती या ग्रंथाची पोथी आपल्याला पाटावर ठेवायची आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा? हातामध्ये पाणी घ्यायचं, पाण्या हातात पाणी घेऊन अक्षदा आणि फुल घ्यायचे, असं हातामध्ये आपण फुल घेऊन अक्षदा घेऊन म्हणायचं, आपलं नाव बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं आणि म्हणायचं की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा मी सेवेकरी आहे. मला ह्या नवरात्रीमध्ये मला ह्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ वाचन करायचे आहे. आता तुम्ही किती पाठ करणार असाल ते संकल्प करताना बोलायचं. चौदा पाठ करणार असाल, नऊ करणार असाल, सात करणार असाल, पाच करणार असाल किंवा एक करणार असाल, त्याप्रमाणे तसं बोलायचं. आणि नंतर हे बोलून झाल्यावर हे पाणी आहे हातातलं ते तामणामध्ये सोडायचं. हा झाला आपला संकल्प. आता नंतर आपल्याला या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. तर वाचन करताना आधी आपल्याला श्री स्वामी समर्थांचं स्तवन आहे, स्वामी स्तवन, ते वाचायचं. आणि नंतर आपल्याला नवार्णव मंत्र आहे त्याचा एक माळ जप करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा आपल्याला जप करायचा. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे त्या जप मंत्राचा एक माळ जप करायचा. आणि नंतर मग दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र आहे ग्रंथ असेल तर त्याच्यामध्ये दुर दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र आहे, एकवीस पानावर आहे, ते वाचायचं. अथ दिव्य कवचम वाचायचं, ते चोवीस पानावर आहे. अथ अर्गला स्तोत्र एकतीस नंबरच्या पानावर आहे. अथ किलकम स्तोत्र पस्तीस नंबरच्या पानावर आहे. हे सर्व वाचायचं. आणि नंतर मग आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण एक ते तेरा अध्यायाचं पाठ करायचं आहे. ते पाठ पूर्ण झाल्यावर नंतर आपल्याला प्राधानिक रहस्य आहे ते वाचायचं, वैकृतिक रहस्य आहे ते वाचायचं आणि मूर्ती रहस्य आहे हे वाचायचं. आणि नंतर आपल्याला हे सर्व वाचून झाल्यावर आपल्याला क्षमापण स्तोत्र आहे, देव्यापराध क्षमापण स्तोत्र, हे वाचून देवीची माफी मागायची. काही चुकलं असेल आपली सेवा करताना तर हे क्षमापण स्तोत्र वाचून आपण देवीची माफी मागायची.
हा नियम झाला जर जे एक पाठ करणार असतील रोज त्यांच्यासाठी. आता तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसात चौदा पाठ करणार असाल त्यांच्यासाठी काय नियम आहे? जर चौदा पाठ करणार असाल तर आपल्याला रोज दोन पाठ करायचे. पहिल्या दिवशी दोन पाठ केले, दुसऱ्या दिवशी दोन केले. समजा तुम्ही पाच दिवसामध्ये असे दोन दोन केले तर दहा पाठ होतील आणि बाकीच्या नंतरच्या चार दिवसात एक एक पाठ केला तर ते चार होतील, म्हणजे दहा आणि चार चौदा असे होतील. पण तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे हे करू शकतात. पहिल्या दिवशी वेळ असेल तर दोन करा, दुसऱ्या दिवशी वेळ कमी असेल तर एक करा, तिसऱ्या दिवशी दोन करा. असं करून नऊ दिवसात पूर्ण चौदा पाठ आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर आता ज्यांना चौदा पाठ करायचे आहे त्यांनी काय वाचायचं? आपण पहिला पाठ झाल्या वाचून झाला त्याच्या वेळेस आपण हे सर्व स्वामी स्तवन, दुर्गाष्टक, नामस्तोत्र, दिव्या कवच, अर्गला स्तोत्र, अथकिलकम स्तोत्र हे सर्व वाचून एक ते तेरा अध्याय वाचले. आणि नंतर आपण हे तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे सर्व वाचलं. पण आता पुन्हा आपल्याला दोन पाठ करताना दुसरा पाठ करायचा आहे, तर तेव्हा हे सर्व पहिल्यापासून हे सर्व वाचायचं नाही. हे नियम आहेत की जे एका दिवसात दोन पाठ करणार आहेत त्यांच्यासाठी आहेत. हे पुन्हा दुसऱ्यांदा हे सर्व दुर्गा स्तोत्र, अथ दिव्या कवचम, अर्गला स्तोत्र हे सर्व दुसऱ्यांदा वाचायचं नाही. तेव्हा फक्त एक ते तेरा अध्यायच वाचायचे आणि नंतर शेवट मग आपल्याला देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे वाचायचं आहे. हे झाले दोन पाठ करणाऱ्यांच्यासाठी नियम. तरी हे सर्व वाचून झाल्यावर आपल्याला पुन्हा श्री स्वामी समर्थ या महाराजांचा या मंत्राचा जप एकमाळ करायचा आणि नंतर आपल्याला दुर्गा देवीचा मंत्र आहे, चंडी चंडिका मातेचा मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्ण मंत्र, या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तर ही झाली दोन पाठ करणाऱ्यांची साठी नियम. आणि मी तुम्हाला एक पाठ पण कसा करायचा त्याचे पण नियम सांगितले. तरी आपल्याला या नऊ दिवसामध्ये नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्याला आपल्या कुलदेवतेची, दुर्गा देवीची खूप खूप सेवा करायची आहे. ही सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीच कमी राहत नाही, आपल्यावर येणारी संकट दूर होतात आणि आपल्याला सर्व आपल्या काही गोष्टी मनासारख्या घडू लागतात. आपल्या कुटुंबामध्ये सर्वांना आनंदी आनंद राहतो आणि आपल्या काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात. देवीची आपल्यावर वर्षभर खूप कृपा राहते. तरी या नवरात्रीमध्ये सर्वांनी खूप खूप या देवीची, आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि या ग्रंथाचं आपल्याला पारायण पाठ करायचे आहेत. अगदी साधे सोपे नियम आहेत, म्हणून आपण या नियमांचं पालन करून आणि ह्या ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं आहे. माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा माता की जय. श्री अंबे माता की जय.